15 ऑगस्ट आलेल्या मैत्रिणी, आता 15 ऑगस्टसाठी तुम्हाला खूप सुंदर असा कुर्ती आहे, बघू शकता. हा कितीला आहे दादा? 200 ना? जे ड्रेस आहेत, वाव, कुर्ती खूप सुंदर आहेत बघा. ह्याला वी नेकचा गळा दिलेला आहे. वी नेकच्या गळ्याला पूर्ण एम्ब्रॉयडरी केली आहे आणि फुल भरलेला आहे पॅचने. हा पण 200 रुपयाच्या रेंज. हे बघा, हा फुल आहे, कट पण दिलेला आहे आणि साईडला लेस पण दिली. व्हरायटी आहेत. हे बघा, टू कलर्समध्ये कुर्ती आहे. गळ्याला पूर्ण गोल गळा आहे आणि असं पॅच दिलेलं आहे. आणि वाव, हा पण एक मस्त आहे, लॉंग आहे, अनारकलीमध्ये आहे, मस्तच. ह्याला पण बेल्ट दिलेली आहे साईडला. 200च्याच रेंज आहेत. हा बघा, हा पण एक 200च्या रेंज आहे. लॉंग कुर्ती आहे, साईडला लेस येणार आहे आणि पूर्ण पण तुम्हाला तोच भाव भेटणार आहे सेम. वाव, हा पण बघू शकता, वी गळ्यामध्ये दिलेला आहे, मस्त. आणि
तर आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. माझ्यासमोर बघू शकता विसावा हॉटेल आहे. विसावा हॉटेल, तुम्ही स्टेशन दादर वेस्टला उतरलात, कोणालाही विचारा विसावा हॉटेल कुठे आहे आणि विसावा हॉटेलच्या अगदी समोरच तुम्हाला टायटनचं एक शोरूम दिसतंय. टायटन आणि विसावा हॉटेलच्या ह्या गल्लीत तुम्हाला सरळ पुढे स्ट्रेट जायचं आहे. पुढे गेल्यानंतर तुम्ही बघू शकता हे महालक्ष्मी कलेक्शन म्हणून शॉप आहे. ह्या शॉपच्या अगदीच खालीच आपल्या ह्या दादांचं लेडीजसाठी कुर्तीचं कलेक्शन आहे. खूप मस्त आणि भारी कलेक्शन आहे, फक्त आणि फक्त 200 रुपयात. मैत्रिणींनो, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आपण या दादांच्या स्टॉलवर आलेलं आहे. दादरला तुम्ही विसावाची गल्ली बघू शकता. या विसाव्याच्या गल्लीत तुम्ही सरळ येता तर समोर तुम्हाला हरिओम दुकान दिसेल. हरिओम दुकानाच्या अगदी समोरच आपल्या दादांचं स्टॉल आहे. मस्तपैकी खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे. 15 ऑगस्ट आलेल्या मैत्रिणी, आता 15 ऑगस्टसाठी तुम्हाला खूप सुंदर असा कुर्ती आहे, बघू शकता. हा कितीला आहे दादा? 200 ना?
200. बघा, तुम्ही कुठलेही ऑल ओव्हर कुर्ती घ्या, ह्याच्यातले 200 रुपयालाच भेटणार आहे. मस्त खूप कलेक्शन आहे 200 रुपयाच्या रेंजला. खूप सुंदर सुंदर अशा व्हरायटीचे ड्रेस आहेत. वाव, कुर्ती खूप सुंदर आहेत. बघा, ह्याला वी नेकचा गळा दिलेला आहे. वी नेकच्या गळ्याला पूर्ण एम्ब्रॉयडरी केली आहे आणि फुल भरलेला आहे पॅचने. हा पण 200 रुपयाच्या रेंजला आहे मैत्रिणो. खूप सुंदर सुंदर आहे. बघू शकता, एक एक कुर्ती तुम्हाला मी दाखवते. मस्त मस्त असं कलेक्शन आहे. वाव, हे बघा, हा फुल आहे, कट पण दिलेला आहे आणि साईडला लेस पण दिलेली आहे. हा पण 200च्याच रेंजला भेटणार. डेली वेअर, ऑफिस वेअरसाठी तुम्ही यूज करायला खूप सुंदर अशी व्हरायटी आहेत. हे बघा, 2 कलर्समध्ये कुर्ती आहे. गळ्याला पूर्ण गोल गळा आहे आणि असं पॅच दिलेलं आहे आणि फुल भरलेलं आहे एम्ब्रॉयडरीने. आपण 200 रुपयाच्याच रेंजला भेटणार आहे तुम्हाला. तुम्ही इथे कुठलाही कुर्ती घ्या, तुम्हाला 200च्याच रेंजला भेटणार आहे. वाव, हा पण एक मस्त आहे, लॉंग आहे, अनारकलीमध्ये आहे, मस्तच. ह्याला पण बेल्ट दिलेली आहे साईडला आणि गळा पूर्ण पॅचने भरलेला आहे. हात पण बघू शकता, हाताला पण पूर्ण असं वर्क आहे आणि मस्तपैकी भरलेलं आहे. हा पण 200च्याच रेंजला भेटणार आहे तुम्हाला. मस्त 200च्याच रेंजचे आहेत. हा बघा, हा पण एक 200च्या रेंजचा आहे. लॉंग कुर्ती आहे, साईडला लेस येणार आहे आणि पूर्ण भरलेला वर्क आहे. मस्त. तुम्ही जेवढे दाखवते ना, हे सर्व 200च्याच रेंजचे आहेत. इकडे आल्यानंतर पण तुम्हाला तोच भाव भेटणार आहे सेम. वाव, हा पण बघू शकता, वी गळ्यामध्ये दिलेला आहे मस्त आणि फुल भरलेला आहे. हाताला पण तुम्ही बघू शकता फुल हँड दिलेले आहे त्याला आणि मस्त. 200च्या रेंजला एवढं काय येतं, आपण ड्रेस पीस शिवायला गेलं तरी होत नाही. हा बघा, हा पण देखील एक 200च्याच रेंजला आहे मस्तपैकी फुल आणि कट दिलेला आहे याला, साईडला कटिंगवालेच आहेत बघू शकता. आणि डेली वेअरसाठी ठीक आहे एवढं 200 रुपयाच्या रेंजला मस्तच. दादा आपल्याला एक एक मस्त मस्त असे व्हरायटीचं कलेक्शन दाखवत आहेत. वाव, मस्तच, खूप सुंदर, खूपच भारी एकदम कलेक्शन आहे. बघू शकता भरलेला आहे, लाईन लाईनवाला, ब्लॅक प्लस गोल्डन कलर, त्याच्यावर नेकलेस गोल्ड कलर, कानातले वगैरे ना खूप भारी वाटतील, दिसून येतील मस्तच. ह्याच्यामध्ये साईज भेटून जातील ना? हां, साईज भेटतील. बघा, ह्याच्यामध्ये तुम्हाला M to XXL पर्यंत साईज अवेलेबल होऊन जातील. वाव, हे एक पॅटर्न बघू शकता. ह्याच्यावर तुम्ही सिल्वर कलरचं ना कानातले घालू शकता, या गळ्यात ते आता नवीन येतं ना सिल्वर कलरचं, तेही घालू शकता. मस्तपैकी ऑफिस वेअरसाठी आहे, फुल आहे आणि हाताला पण बघू शकता, हात पण फुल दिलेला आहे आणि पूर्ण भरलेला आहे. खूप सुंदर मस्तपैकी. तर असं या दादांकडे असं खूप सुंदर सुंदर व्हरायटींचं कलेक्शन आहे. तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा. खूप सुंदर मस्तपैकी असे पॅटर्न्स आहेत. हे दाखवा ना एक येल्लोवालं, मस्त वाटतं येल्लो. हे येल्लो पण एक छान आहे, बघू शकता कलर पूर्ण भरलेला आहे आणि पूर्ण प्लेन आहे, मस्तच वाटतं एकदम बघायला आणि दिसायला. घातल्यानंतर व्हाईट लेगीजवर आहे ना खूप भारी दिसणार एकदम मस्तपैकी, खूप सुंदर. हा पण 200च्याच रेंजचा आहे. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला 200 रुपयाच्याच रेंजची कुर्तीचे कलेक्शन आहे. मस्त मस्त असं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला एक एक असं दाखवते, बघू शकता. हे असं कलेक्शन भेटणार आहे तुम्हाला. भारी भारी कलेक्शन आहे एकदम मस्तपैकी. व्हरायटी, कपडा क्वालिटी चांगलं आहे.